नमस्कार, मी Vaishali Bodake. आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आमच्या बिल्डिंगमध्ये NK apartment, Koparkhairane sector 5मध्ये राहत आहे आम्ही. आणि आज माझ्या बिल्डिंगमधले ओनर्स त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. म्हणजे दोन ॲनिव्हर्सरी आहे, एक फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे, एक 35 म्हणजे गोल्डन जुबली त्यांची होणार आहे. तर ते आमचे काका काकी माझे, तर ते मला माझ्या आई वडिलांसारखे आहेत. तर हे बघा, ह्या माझ्या काकी आहेत आणि ते माझे काका आहेत. तर आज यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. तर आता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कसा वाटेल तुम्हाला ते सांगा कमेंट करून. आज फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे. यांची मम्मी माझी फ्रेंड आहे आणि त्यांचा मुलगा आणि सून आहे. Happy anniversary, happy anniversary. कसं वाटतंय आज? मस्त वाटतंय ना? मग एक नाव घे ना, ॲनिव्हर्सरी नाव घ्यायला लागतं, मगाशी घेतलेलं. घे लवकर. काहीतरी घ्यायचं महादेवाच्या पिंडीला. हे बघा, ही नवरदेव नवरीची कलवरी आहे, म्हणजे नवरदेवाची बहीण आहे, ही काकी आहे नवरदेवाची, ह्या बहिणी आहेत सगळ्या नवरदेवाची. हे बघा, हे सगळे बिल्डिंगमधले आहेत.
मित्र आहे, मित्र.
ओमडी. हा आमच्या बिल्डिंग मधला ओम आहे आणि तो पार्टीला आलेला आहे. बट आणि बघा, आमच्या ओमडीचं कसं जेवण चाललंय, मस्त मस्त. बघा किती छान वाटतंय. या तुम्ही सगळेजण जेवायला, केक कापायला. Happy anniversary. हे ओमची मम्मी आहे. पप्पा दाखवलेत ना ओमचे? हे बघा, हे ओम आणि परीचे पप्पा आहेत. ही मम्मी आहे ओम परीची. हे बघा, ही आमची क्वीटशी परी आहे आणि ही नानी आहे ओमची. हे बघा, ती भात खाते ओमची नानी. बदा बदा भात खाते. घालू काय? नको ना? कसं झालंय भात? छान झालाय ना? सरप्राईज, सरप्राईज कसं वाटलं? जोरात. शीतल, कैसा हो गया चावल? भात कसं झालाय भात?
बहुत मस्त हो गया.
ओम, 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 जेवला, जेवला तू? जेवला नाही? नाही. भात खाल्ला, भात खाल्ला?
नहीं खाया.
ओम, भात खाल्ला?
भात केलाय, भात केलाय.
नाही, आता ते शॉर्ट. हे बघ. चला, आता आपण जेवायला जाऊया.
चला.
पार्टी आहे, आता आम्ही जेवायला चाललोय आणि मग नंतर केकचं शॉप.
प्रदीप. नॉनव्हेज खातील, नॉनव्हेज खातील. दारू नाही घालत.
या नवरदेवाच्या काकी आहेत.
ताई. हा, मी काका आहे.
ते काय आले ना, ते काय तिथे आहेत.
युट्यूबला उद्या आलं पाहिजे, मी सकाळ बघेन. कारण का मी दिवसभर युट्यूबवरतीच असतो.
काका आहेत, काका आहेत.
हा.
हे काका आहेत आणि या बरोबर ना? नाही तर दुसरं कोणाला बरोबर. हे बघा, हे आहे आणि ह्यांनी हे जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आता जेवायचं आहे आम्हाला. हे बघा, आम्ही पत्रवड्या घेतल्या. चला, आपण जेवायला जाऊया आता.
घे ना, तू काय पाहिजे? व्हेज पाहिजे का नॉनव्हेज? देतो ना मग.
कोणच्या नाही, नाही, हे प्लेट मध्ये नाही कुणाला जाऊन तर कोणच्या पोरांना तिथे कोण नेऊन देणार नाही.
हो, इकडे या हो.
इकडे या.
रुपालीची मम्मी, इकडे या, इकडे या ना 2 मिनिटं. हे यांची सासूबाई आहे आणि माझी मैत्रीण आहे त्या. यांच्या सुनेचा आणि मुलाचा फर्स्ट अॅनिव्हर्सरी आहे, तर ह्या आता नाव घेणार आहे ते. या लवकर, कोणाचं नाव घ्यायचं ते तर कळलं पाहिजे ना.
आम्हाला नाव ऐकायचं आहे.
तुम्हाला पण घ्यायचंय. हा, केक कापतात तसं मी कापूनच येणार आहे.
हा, ऐका ऐका, नाव ऐका.
हा, घ्या.
लोणच्यामध्ये आवडते मला कैरीची फोड, रोशनराव बघतात हसतात किती, बघा किती गोड.
आता काकी.
घ्या लवकर.
हे नाव नाहीत मला. येत येत.
हे ओम, जेवला का तू? जेवला जेवला नाही जेवला, भात नाही का?
जास्वंदाचं फूल गणपतीला वाहिले, विजयपतींसाठी श्रीवर्धन पाहिले.
वा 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 वा.
भरवा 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 भरवा.
तिकडे
हा, तुम्ही पण.
बाई.
तुला देऊ का काय?
हा, बरोबर. आता
हातात दिसते का? अहो, जाऊ द्या त्या तोंडामध्ये.
खा खा हा.
मुलगी आहे ही.
हॅपी बर्थडे करे वो भयाने.
हसा तरी, गळ्यात हात टाका.
साईडला ठेवत होत.
ते चाकू पण घेऊन आता काय लाजायचंय?
ताळी ताळी वाजव जोरात ताळी. अरुणी ताळी वाजव.
Happy anniversary.
Aruni ताळी वाजव.
ताडी बोललं का टाळी बोलला काय बोलला?
टाळी टाळी.
समोर बघा, समोर बघा, इकडे बरोबर आला पाहिजे.
हे बघा केकचा, आता केक कापलेला आहे, केक भरवायचा कार्यक्रम चालू आहे.
तिकीट काय पाहिजे का तुला? पीस बीस काय?
बीच में आ गए.
हा.
कुठे गेले?
रसिका, बघ काय चाललंय. हा, हे आवनी देते हा.
हा.
वा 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 वा.
एक.
और मैं पकड़ के खड़ी रहूं.
खाना सगळा थोडाच आहे बस. घे घे घे, तिथे परीला घे, परीला.
एक.
Happy birthday, happy anniversary.
परी. हा.
मनोजची अॅनिव्हर्सरी चालले आहे आणि आमच्या परी बर्थडे साठी आलेली आहे. दिसते तुम्हाला आमची छोटीशी परी? हा, आहे ना परी?